नाशिक शहर अल्पसंख्याक काँग्रेसचे शहराध्यक्ष हनीफ बशीर शेख आणि मोईन हनीफ शेख यांच्या मार्गदर्शनाखाली केपीएल अर्थात कठडा प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. मुंबई नाका येथील बॉक्स पार्क मैदानावर झालेल्या या स्पर्धा 3 दिवसांपासून सुरू होत्या. रोमहर्षक सामन्यात क्रिकेट शौकीनांना खेळाडूंचा थरार पाहावयास मिळाला. स्पर्धेत आठ संघांनी सहभाग घेतला होता. अंतिम सामना आयशा इलेव्हन आणि RR boys संघामध्ये होऊन यात आयशा इलेव्हन संघानं बाजी मारली. मान्यवरांच्या उपस्थितीत पारितोषिक वितरण समारंभ उत्साहात संपन्न झाला. या प्रसंगी खासदार राजाभाऊ वाजे, डॉक्टर शोभा बच्छाव, दिनेश बच्छाव, सामाजिक कार्यकर्ते अतिक खतीब, श्रमिक सेनेचे कार्याध्यक्ष बाळासाहेब पाठक, ॲडव्होकेट MTQ Syed, Farooq Shaikh, advocate Ansar Syed, Shamsuddin Shaikh, Haji Rafiq Shaikh उपस्थित होते. प्रारंभी पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर आयोजक हनीफ बशीर शेख यांनी प्रास्ताविक केले.
3 दिन हमारे माइनॉरिटी कांग्रेस के तरफ से वो आयोजक रहती और कतड़ा प्रीमियर ये जो भराया गया था, उसमें हमारे एक नंबर हमारे अतीक खतीब साहब, इनके तरफ से दिया गया वो कप और 51,000 का बख्शीश था और दूसरा हमारे बाड़ा भाऊ पाठक, इनके तरफ से दूसरा नंबर का बख्शीश था 31,000 रुपये और एक कप। आज हमारे नौजवान कतड़े के बहुत अच्छे से खेले। 3 दिन एकदम यहाँ एकदम एक बच्चों के अंदर उत्साह था और वो उत्साह देखते हुए आते साल भी हम ऐसी बड़ा प्राइज और बड़े बड़े कप और बड़े इसमें अच्छे से और इसको अच्छा कैसा करते आएगा, बच्चों का मनोबल कैसा बढ़ेगा, उसके लिए हम पूरी पूरी कोशिश करेंगे। इतना ही कहता हूँ। जय हिंद, खुदा हाफिज, जय महाराष्ट्र। और दोनों खासदार, हमारे पूरे कांग्रेस के पूरे टीम, हमारी पूरे माइनॉरिटी की टीम में उनका और मेरे साथ हमारे फारूक भाई, अंसार भाई और आसिफ सैयद, जितने भी मेरे साथ हमारे साथ खांधे को खांधा लगा के खड़े थे, उनका मैं तहे दिल से उनको मुबारक बात भी देता हूँ और उनका शुक्रिया अदा करता हूँ कि उन्होंने बहुत टाइम दिए।
डॉक्टर शोभा बच्छाव आणि राजाभाऊ वाजे यांनीही विजेत्या, उपविजेत्या संघांना शुभेच्छा प्रदान केल्या.
मराठी. नाशिक शहरामध्ये अल्पसंख्याक सेलच्या वतीने सन्मान्य हनीफभाई बशीर यांच्या मार्गदर्शनाखाली 3 दिवसापासून क्रिकेट टुर्नामेंट सुरू आहे. अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये सर्वजण या ठिकाणी भाग घेत आहेत आणि हे दुसरं वर्ष आहे. मागच्या वर्षी देखील हनीफभाईने आम्हाला बोलवलं होतं प्रमुख पाहुणे म्हणून, यावर्षी पण आवर्जून बोलवलं आणि खऱ्या अर्थाने त्यांचं नेहमीच जे म्हणजे स्पोर्ट्समन्स असतात त्यांना सहकार्य असतं आणि संपूर्ण वर्षभर ते विविध उपक्रम हे राबवत असतात. आम्हाला त्यांचा खूप अभिमान आहे. ते काँग्रेस पक्षाचे अल्पसंख्याक सेलचे अध्यक्ष आहेत. मी जे विद्यार्थी, जे खेळाडूंना आता या ठिकाणी बक्षीस मिळणार आहेत, त्यांचं मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करते आणि आपल्या या क्रिकेट टुर्नामेंटला हार्दिक
शहर अल्पसंख्याक काँग्रेस यांच्या वतीने कथडा प्रीमियर लीग या सामने दरवर्षीप्रमाणे यावर्षी आमचे स्नेही आदरणीय हनीफभाई यांनी आयोजित केलेले आहे. मी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलो आहे. माझ्याबरोबर आदरणीय बबलू भाऊ आहेत आणि आम्ही सर्वजण त्यांना शुभेच्छा देतो. तरुणांना चांगले वळणं लागावेत आणि तरुणांची कला क्रीडेमध्ये दिसावी यासाठी हे आयोजित करण्यात आलेले खेळ आहेत. मी त्यांना शुभेच्छा देतो आणि हनीफभाईंना विनंती करतो की असंच दरवर्षी कार्यक्रम आयोजित करीत राहा, जेणेकरून नवतरुणांना संधी मिळते.
यानंतर विजेत्या, उपविजेत्या संघांना चषक देऊन सन्मानित करण्यात आले. त्यात man of the DI match, man of the DI series, उत्कृष्ट गोलंदाज, फलंदाज यांनाही बक्षीस देऊन गौरविण्यात आले. या समारंभास इसाक कुरेशी, अब्दुल बाबा, जुबेर हाशमी, फजल शेख, दाऊद शेख, गणी शेख, बबलू सय्यद, अल्फहान हाशमी, याया खान, बबू पठाण उपस्थित होते. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.